तळेगाव ढमढेरे येथील सामाजिक कार्यकर्ते संजय दिगंबर गायकवाड आणि साई भक्त यांच्या माध्यमातून श्रावण मासानिमित्त तळेगाव ढमढेरे ते शिर्डी पायी पालखी सोहळा आयोजित करण्यात येतो. दिंडीचे यंदाचे हे 12वं वर्ष असून यावर्षीही साई चरणी लीन होण्यासाठी वारकऱ्यांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. पायी पालखी सोहळ्याची सुरुवात सिनेस्टार क्रांती नाना माळेगावकर आणि गुरुवर्य वास्तू विशारद श्री आनंदजी पिंपळकर यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजन अभिषेक करून दिंडी शिर्डीकडे प्रस्थान झाली. तळेगाव ढमढेरे गावातून साई नामाचा गजरामध्ये वाजत गाजत मिरवणूक काढत पालखी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. तळेगाव ढमढेरे, शिक्रापूर, रांजणगाव गणपती, शिरूर, अहिल्यानगर मार्गे 9 दिवसानंतर पायी पालखी सोहळा शिर्डी येथे पोहोचेल. दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तिमय वातावरणामध्ये साईबाबांच्या दिंडीचं शिर्डीकडे प्रस्थान करताना भाविकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. याबाबत साईनाथ पायी दिंडी पालखी सोहळ्याचे आयोजक श्री संजय दिगंबर गायकवाड यांनी महाराष्ट्र न्यूज लाईव्हशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार, मी संजय गायकवाड, तळेगाव ढमढेरे. तळेगाव ढमढेरे ते शिर्डी पायी दिंडी सोहळा 2013पासून चालू केलेला असून आज 12वं वर्ष आहे. 12व्या वर्षाचं आज पदार्पण करीत असताना आम्ही आज दिंडीला निघालेलो आहे शिर्डीला. पूर्वी 40 माणसावरती सुरू केलेली दिंडी आज 150 माणसापर्यंत पोहोचलेली आहे. बाबांच्या कृपेने आजपर्यंत कोणत्याही अडचणी आम्हाला आलेल्या नाहीत. बाबांनी सगळं काही व्यवस्थित करून घेतलेलं आहे. त्याच्यात जो ग्रामस्थांचा सहभाग किंवा सगळ्यांनी जे काही एक हुरूप दिलेला आहे त्याच्यामुळे हे दिंडीचे आम्हाला थोडंसं एक आनंद वाटतोयच, परंतु लोकांचा जो सहभाग आहे त्याच्यातून काही व्यसनमुक्त झालेत, काहींनी कुणी गुटखा सोडला आहे, कुणी दारू सोडली, काहींनी बाकीचे व्यसनं सोडून आमच्याबरोबर परिक्रमा करतायत. त्याच्यामुळं बाबांचा आशीर्वाद त्यांनाही मिळो आणि आता माझी क्लिप ऐकणारे जे कोणी ऐकतायत तर त्यांनासुद्धा बाबांचा पूर्णतः आशीर्वाद मिळावा ही साईबाबांच्या चरणी प्रार्थना.